Swarnabhairav jewellers Karjat, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्णभैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपण विचार करतोय, आदित्य ठाकरे जे आहेत मंगळवारी येत आहेत कर्जतच्या दौऱ्यावर. आदित्य ठाकरे गेल्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने कर्जतमध्ये सभा घेतली होती, संजोग वगैरे पाटील यांच्यासाठी घेतली होती, उद्धव ठाकरे यांनी खोपोलीमध्ये घेतली होती. त्यामुळे आपण संपूर्ण जर बघितलं तर आदित्य ठाकरे मंगळवारी येत आहेत शिवसेनेच्या वतीने, म्हणजे ठाकरे गटाच्या वतीने नितीन सावंत जोरदार प्रयत्न करतायत. त्यामुळे ही नितीन सावंतांना हीच ती वेळ आहे आदित्य ठाकरेंसोबत जोश उत्साह दाखवून देण्याची, एक ऊर्जा की हो माझ्यासोबत एवढे शिवसैनिक आहेत, माझ्यासोबत इतकी ताकद आहे आणि मीच खरा शिवसेनेचा वाली आहे, ठाकरे गटाचा वाली आहे, हे दाखवून परिस्थिती नितीन सावंतवर आलेली आहे, त्यांनी ती दाखवली गेली पाहिजे. तर पुढे भविष्यामध्ये पूर्ण त्यांचा विचार जो आहे मातोश्री करू शकतो. आता नितीन सावंतांची उमेदवारी जाहीर होईल का? मातोश्री अशी काही सभेतून उमेदवारी वगैरे जाहीर करत नाही, थेट ती एपी फॉर्म दिला जातो, त्यांची नावाची घोषणा सामनातून येतात. त्यामुळे नितीन सावंत सध्या तर त्यांची उमेदवारी जाहीर वगैरे केली जाणार नाही, हे लक्षात घ्या. त्यांचं फक्त एक त्यांना जोश नितीन सावंतांबद्दल 4-5 शब्द प्रेमाचे आदित्य ठाकरे बोलतील, गोडवे गातील, परंतु उमेदवारीचं कारण आता मातोश्रीकडे 2-3 बायोडाटा आलेले आहेत. पूर्वी ठीक होते, आता घारेंचा बायोडाटा आलेला आहे, तिकडे आपले सुनील पाटील यांचा बायोडाटा मातोश्री पोहोचलेले आहे, पवाळी तिकडे सुद्धा कोंडी करायचा प्रयत्न करतायत, तिकडे भाई थोरवेंनी सुद्धा अडचण करायचे प्रयत्न केलेले दिसत आहे. त्यामुळे इतक्या लवकर नितीन सावंतांची उमेदवारी जाहीर होणार नाही हे लक्षात घ्या. थोडा दिवस त्यांना लावावा लागेल आणि जो लोकांच्या मनातून, लोकांच्या सर्वेमधून जो कोण पुढे येईल तर त्याचंच ठाकरे गट तिकीट आहे. लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या सर्वेमध्ये जर नितीन सावंत असतील तर त्यांना पुढे संधी मिळू शकते. कारण हा हिशोब जो टेबलावरचा डान्स आमदार महेंद्र थोरवेंनी केलेला आहे, त्यांचा हिशोब मातोश्रीला करायचा आहे. इथे उमेदवारीचा प्रश्न नाही आहे. जो महेंद्र थोरवेंना पाडू शकतो, जो महेंद्र थोरवेंना पाडण्याची क्षमता आहे, अशा लोकांना तिकीट दिलं जाणार आहे. त्यामुळे जो लोकांच्या मनामध्ये जर सर्वेमध्ये जर जो कुठलाही व्यक्ती जर समजा घारे पुढे असतील त्यांना मिळू शकतो, जेव्हा नितीन सावंत पुढे असतील त्यांना मिळू शकतो, किंवा अन्य कोण असेल त्यांना संधी मिळू शकतो. त्यामुळे सहजासहजी मातोश्री लगेच तिकीट देईल असं काय होणार नाही आहे. ज्या लोकांच्या सर्वेमध्ये अनेक अनेक पक्षाचे सर्वे करतात, त्या सर्वेमधून जर कोण पुढे असेल त्यांना तिथे तिकीट दिलं जाणार आहे. त्यामुळे इतक्या लवकर नितीन सावंतांची उमेदवारी जाहीर होईल असं काही होणार नाही आहे. थोडा दिवस त्यांना वाट बघावी लागेल, कारण मातोश्रीकडे भरपूर बायोडाटा दिलेत आणि लोक दर आठवड्याला मिटिंग सध्या मातोश्री सुरू आहे. वेगवेगळे मातोश्रीला आश्वासन देत आहेत, वेगवेगळ्या आश्वासन आहेत, त्यांचे बायोडेटा गेलेले आहेत, त्यांच्या जे आहेत आम्ही काय काम केलं हे व्हिडिओ मातोश्रीने पोहोचवलेले आहेत बाकीच्या सगळ्या लोकांनी, की त्यामुळे इतक्या लवकर सहजासहजी मातोश्री घाई करणार नाही कर्जतचं आहे, कारण महेंद्र थोरवेंचा हिशोब चुकता करायचा. त्यामुळे आदित्य ठाकरे सुद्धा आता येणाऱ्या मंगळवारीमध्ये महेंद्र थोरवेंचा समाचार घेणार. गेल्या वेळेला रॉयल गार्डनमध्ये आदित्य ठाकरेंनी महेंद्र थोरवेंचा समाचार घेतला होता की आमदार मस्त दिसत आहेत टकाटक, तुम्ही सुद्धा चांगले जीन्स बीन्स चांगले शर्ट बीट घालून आले होते आणि मला ओळखलंच नाही हे महेंद्र थोरवे. बघा किती बदल झाला महेंद्र थोरवेंमध्ये, हा बदल कसा झाला असा उपरोधिक टोला जे आहे आदित्य ठाकरेंनी लगावला होता. मला भेटायला आले महेंद्र थोरवे आले तर मी तर बघितलं तर महेंद्र थोरवे हे वाटतच नव्हते, इतका बदल झाला असे म्हणणारे आदित्य ठाकरे यावेळेला महेंद्र थोरवेंचा खरपूस समाचार घेणार, कारण विधानसभा लागले, 2 महिन्यात विधानसभा निवडणूक लागले, त्यामुळे महेंद्र थोरवेंचा जो टेबलावरचा डान्स असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पुन्हा एकदा ज्या आहेत त्या निघणार आहेत. त्यामुळे महेंद्र थोरवेंची कोंडी जी आहे ती करण्याचा प्रयत्न ठाकरे गटाने केलेला दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसैनिकांमध्ये जोश उत्साह निर्माण होण्यासाठी ठाकरे युवा नेते आदित्य ठाकरे मंगळवारी कर्जतमध्ये येत आहेत. जोश उत्साह जरी शिवसैनिकांमध्ये असला तरी निवडणूक जिंकण्यासाठी जे काही करावं लागतं कौशल्य ते करावं लागणार आहे. कारण जर आपण बघितलं ठाकरे गटामध्ये 2-4 नेते किचन कॅबिनेटमध्ये, बाकी लोकांची नाराजी, तिथे शिवसेनेने त्यांना लोकांना एकत्र केलं पाहिजे. शेवटी निवडणूक जिंकायची आहे. प्रत्येक शिवसैनिक किंवा नेत्यांमध्ये 4, 5, 10, 20, 25 जे काय असतील त्यांचे मतं देखील असतात. त्यामुळे अनेक वर्ष तो शिवसैनिक असतो, त्यांना डावलून जर असं करत असेल शिवसेना तर तसं होणार नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे सगळ्या लोकांना विचारात घेऊन जर पुढे शिवसेना म्हणजे आता ठाकरे गटाने काम केलं तर कुठं त्यांना यश मिळू शकतो. कारण महेंद्र थोरवे सुद्धा स्ट्रॉंग होताना दिसून येत आहे, ते सुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत. त्यामुळे मंगळवारच्या सभेमध्ये मंगळवारच्या सभेमध्ये आदित्य ठाकरे हे जे आहेत महेंद्र थोरवेंचा खरपूस समाचार घेतील आणि जी काही माहिती हवी ते स्थानिक पातळीवर त्यांना पोहोचवण्याचं काम जे आहे ते स्थानिक नेता करतच असतात. त्यामुळे मंगळवारच्या सभेत नेमकी महेंद्र थोरवे काय बोलतायत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.